पैसा नाही क्या? क्या क्या नाही आहे? लाल चायनीज खायला गेलं की लाल चटणी मागतोय, इकडे ठेचा मागतोय. आमच्या सोबत जाम जुने रायडर आले 1947चे. तुला शरम लाज शरम अशी थोडी पण नाही ना?
नाही, पहिल्यावर सोडून दिलं ना मी.
आणि नाही, आमचा पोरे आवरा हुशार आहे. फोटो काय करतो समय हो?
इंस्टाग्राम तू काढतोय 15 प्रो घेऊन फायदा का?
गळ्यातला हार घेतलाय, गळ्यातला हार.
डेंजरच आमची पोर.
सोनं चांदी मिक्स आहे.
बेकार सीन चालू आहे रे.
काय काय?
सीन कसला बेकार चालू आहे म्हटलं.
अरे गाड्यानं फोटो करतात.
गाड्या कुणाच्या, फोन कुणाचं आणि फोटो काढते कोण?
आये आये आय माऊलीचा. तर नमस्कार मित्र, मी Parth Wayle पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्र, जाम दिवसानंतर आपल्या डीमार्टच्या पोरांसोबत चालले आपण बाहेर फिरायला. तर पोरं कुठे चालले आपण? ekvirala चालल्या. आणि तरी आमची नेहमीच आहे बाई, पोरांची जरा नाटकं असतानाच 5:30 वाजता, 5:30 वाजता, 5:30 वाजता प्रवीणने सगळ्यांना फोन करून उठवले. पण आमचे काही महारथी असतात. कुठे आला तो? यो यो असतो. अरे भाई, टाइम मॅनेजमेंटच नाही आता काही. फोन केला 6:45 वाजता, भाई जाचा बरं उठला का? आता उठतो बोलतो ना. 6चा टायमिंग दिला तर जाचा, पण जाऊन दे आता. प्रेम येतो आपला, प्रेमची वाट बघू. आणि आपल्यासोबत छोटा मुलगा सुद्धा आहे, तर त्याची नीट काळजी घ्यायची आपल्याला. ज्या गोष्टीची लाज वाटायला पाहिजे ते अभिमानाने सांगतात. चाल बोलतो किती कितीला? आमच्यासोबत जाम जुने रायडर आले 1947चे.
क्या बोला तूने?
त्यांनी आता नवीन नवीन गाडी घेतली कंची तरी, तेव्हा बसायला भेटे ना नीट. हा कंची गाडी R15. बाकी काही भारी भारी गाड्या घेतल्या, पण हे काही कामाचे नाही. जो मागचा बसतो त्याला पेट्रोल भरायला लागतं. बेकार परिस्थिती आहे. चला ब्लॉग लास्ट परत बघत राहा मित्र. अशा प्रकारे आता जरा आम्ही नाश्ता करायला थांबलो ना. आता कुठे थांबलो रे आपण? अरे जागेचं नाव काय आहे? कर्जत. कर्जत, कर्जतला थांबलो ना. गाड्या बघू शकता तुम्ही, सगळ्या भारी भारी गाड्या आहेत. आणि हे गाड्यावाले भाव काय बोलतो, गाड्या अशा तशा आहेत. आता सगळ्यांचा हात आणि असे कमर दुखा लागले तर वाकून वाकून चालून.
हा भाई, आपण खुश आहे.
हा?
खुश आहे आपण.
आपली कंची गाडी आहे आपली. हा. कसं कसं हात दुखतात ना आता. अरे शानपणा करायला गाड्या घेता नाही भारीवाल्या, बाकी पेट्रोलला नाही परवडत ना, काय नाही. हे काय ही बुटा काय, ही अशी कशी स्टाईल आहे? चला मग मित्र, अशा प्रकारे नाश्ता बिष्टा करून जाऊ आम्ही. बारका पोऱ्या पण आणल्या आमच्या बरोबर, जरा त्याची जरा नीट काळजी घ्यायला लागेल आम्हाला. चला क घेतो, दाखवतो तुम्हाला.
पैसा नाही घ्या.
काय काय नाही आहे. चायनीज खायला गेला का लाल चटणी मागतो, इकडे ठेसा मागतो. आता लायसन चेकिंग चालली जरा आमच्या इकडं.
कशी पण झाका, पण नंबर प्लेट झाका काय?
काय झाका काय झाका?
Number plate, number plate.
हा, मग ठीक आहे. नुसता वडापाव, नुसता वडापाव येतात. प्रवीण, ठेचा पाहिजे का? चावना लागणार काच्या पहिलेच सांगतं का रोज येतं का इथे? अशा प्रकारे आता आम्ही शिग्रोबाच्या मंदिराच्या इथं आलो ना. आता गारं बिरं लावलं ना. महेंद्रला त्याचा मित्र भेटले. महेंद्र, तो बघ तुझा मित्र वरती आहे बघ. दिसतो का? तुझ्यापेक्षा थोडासा गोरा बनतो.
अरे तुझ्या टाकल्या चापटलं ना.
अरे काही चपक्यान देईल तुझ्या. तर चला मित्र, मस्तपैकी जाऊ आतमध्ये आणि दर्शन बिर्शन घेऊ. मित्र, अशा प्रकारे मस्तपैकी दर्शन बिर्शन घेऊन झालेला आपला. आता सीधा आपण डायरेक्ट आता थांबायला जाऊ डायरेक्ट एकविरेलाच. पोरं सज्ज झाले ना आमची ना, गाड्यांवाल्या भांडण्यात आल्या. तुझी गाडी सगळ्या भारी आहे बाई. हा. काय करशील, जाऊन दे. हे बघ भावान, बघ महेंद्राचं भावान ते, महेंद्राचं भावान. महेंद्र बघू, चेहरा मॅच होतो रे तुमचा. चला आता डायरेक्ट पुढे भेटू. अशा प्रकारे मस्त पैकी आता एंट्री झालेली आहे आपली आणि समोर तुम्ही बघू शकता काढला गड. आमची पोरा जरा रस्ता चुकलेली, जरा गडबड झाली आमच्या पोरांची. माहित नाही तरी हे बघ शहाणपणा करीत पुढे जातात. काही गरज आहे?
काय नाही, आम्ही पुढे गेला, आम्ही बरोबर आले.
चाल, 2 किलोमीटर पुढे होता. चला आता मग हेल्मेट धरायची बारी आला प्रवीण शेडाचा.
चष्मा दे ना.
त्यांना जाऊन दे, थांब, गाडीवाल्यांना पुढे जाऊन दे.
चष्मा दे ना.
काला चष्मा?
काला.
काय काला बिला काही भेटणार नाही.
दे ना. अरे व्हिडिओ काढ.
अरे नको रे, अरे नको रे.
थांब रे स्वराज तुझ्या. थांब ना.
प्रवीणने व्हिडिओ करायला सांगले त्याला ना, माझ्या चष्मा मागतो भाई, नाही मिलेगा. तर अशा प्रकारे पायथ्या मंदिराच्या इथं आम्ही आलो ना. तुम्हाला समोर बघू शकता भाई, जीर्णोद्धार आताच झाले ताजा ताजा, मस्तपैकी नवीन बनवले एकदम टाकाटक आतमध्ये ना. आतमध्ये मोबाईल घेऊन जाऊ नाही शकत जरा. आणि या साईडला आता आमची पोरं जरा फोटो काढण्या बिझी आहेत. शो सम लव सेल्फी काढताय. यार यार, शाबास, मारायला चापड मार, चापड मार, चापड मार. ए तू आवाज नको करू साल्या, तुझ्यामुळे 2 तास गेले. चला फोटो, सेल्फी सेल्फी, ए सेल्फी काढ, सेल्फी काढ, सेल्फी काढ.
ब्लॉग चालू आहे.
ए ए महेंद्र, ब्राईटनेस वाढव. महेंद्र, ब्राईटनेस वाढव. हा दिसता का मी? दिसता का? हा सेल्फी करले. चला आता वरती डायरेक्ट. काय चालत नाही का? अरे चल ना चालत. का टाइम होत तेव्हा महेंद्रासाठी 2 तास घालवलं का? हा हा 2 तास घालवले तर महेंद्रासाठी. इकडे मागे का टिकली लावले? पण लोक पुरं लावतात आणि मागे का लावले? मागे लावले टिकली.
खरंच भाई, आमच्या नमुना एक एक ना प्रवीण तर भाई असा नमुना आहे की काय सांगू तुम्हाला, जाऊन दे. चला मग आता सीधा जाऊ चालत चालत पाच पायरी व डायरेक्ट मंदिराच्या तिकडेच निघाला. तुम्हाला ना आमच्या गाड्या दाखवतो, कारण आमची पोरं बोलतात लांबच्या गाड्या आणल्या, बोलतो पेट्रोल खर्च करून जरा, बोलतो गाड्या दाखव बोलतो. सगळ्यात माग मागवाल्या गाड्या आहेत भाई, असं त्यांचा म्हणणे आहे. पण मला सगळ्यात भारी आणि सगळ्यात भारी एकच गाडी वाटतं मला ही सगळ्यात भारी. हे आता हे पेट्रोलला लढतील, यो लरण याची तर सगळ्यात जास्त पितं, याची पण पितं, याचा तर काय बेशरम माणूस आहे. आपलं काय
चालली उद्या वापस बाहेर देणार.
त्यांनी भाड्या म्हणले गाडी. तरी अजून आमची एक गाडी येते. आले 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 आले, या या या. अजून एक गाडी कुठं आपली? कुठं एक गाडी पोहोचली आमची. चला मग काय आता वरती जाऊ. ए झाली ना इच्छा पुरी, घाला आता हेल्मेट मग.
कडक ब्लॉक.
काढा चप्पल मग. आमचा प्रवीण जरा जास्ती शाना, प्रवीणला धरला बोलतो चपला डो. अरे बॅगिंग काय असा पैसे होत किती होत किती होत? 50 वेळा या याला याला याचा जमन आहे, याला दे.
दोन दे दोन.
दोन दे दोन दे. पाहिजे का तुझा पण जमवायचं आहे का? ए भेटल भेटल पोर.
तू का मग तू लोकांचे व्हिडिओ करतो, तू काय करतो मग? तू पण घे ना.
म्हणा आईस बापू आणि नसून तुमचा तुमचा ओटी हो केलं.
तुझा पहिला आधार आहे.
हा चल झाला का? तुला नको का ओटी?
माझ्या भावाने घेतली पाहिजे.
हा.
मोठा भाऊ पहिले.
आज आलं दोघं. ए दादा शुक शुक तुला
नाही नको, मला पण नको.
काय बिना लग्नाचं मरतो काय?
सम्या
मयूरला विचार.
मयूर तुला काय?
मयूरला विचार. तो बघ, लांब उभा राहिलाय.
तुझं काय ओटी नको का? तुमच्या ज्या माणसं ओटे घेतल्या, ज्यांना डाऊट आहे त्यांची लग्नात जमणार नाही त्याही ओट्या घेतल्या डायरेक्ट. तुम्ही घेतले ना, यांनी पण घेतले. याचा लगीन जमत, याचा सगळ्यात मोठा डाऊट आहे. इकडे ए मागं बघ प्रवीण, मागं बघ. ए सफेद कपडा आहे अ.
ए सफेद कपडा ओ ओ.
शुक शुक ए शुक शुक. हा तूच तूच तुझा लगीन जमणार नाही असं तुला डाऊट आहे ना? तू नको असो, तुम्ही पण घेतले.
तू पहिले नाही का बोलला मग?
गाळा लागला.
पहिले नाही का बोलला मग?
घ्यायचं असतं गुपचूप मध्ये.
हा अजून एक आहे ना आपला थांब, पुढच्या वर्षीचा उमेदवार. हा कोण असेल तर बघा, कसा पण चालेल.
पुढच्या वर्षी उमेदवार नाही.
चालेल ना?
टकली पण चालेल का?
हा चालेल ना?
अजिबात नाही.
पोरं आमचा डीमार्टला सकाळचे 9ला कामाला जातं, रातच्या 11 वाजता येतं.
2ला जातो सकाळी, दुपारी.
दुपारी घे.
बँक बॅलन्स बघ तयार नसायला बँक बॅलन्स
ऑफिसर होणार आहे,
हा
छोटा पगार समजू नका.
ऑफिसर होणार आहे.
ऑफिसर आहे ना डीमार्टचा वाटायला लागेल मग.
इंटरव्ह्यू झालाय.
मित्र अशा प्रकारे पोचलो होता आम्ही ना, तुम्ही गर्दी बघू शकता. खतरनाक नाही, कमी आहे कमी आहे कमी आहे, आज कमी आहे तरी. लवकर आलो असतो लवकर, मग काही नालायक माणसांच्या मुले लेट झाला आम्हाला, 2 तास लेट गेलो 2. ठीक आहे चला, मस्त आहे की दर्शन घ्या.
चला.
काय ए, आलं लांबशात मला तू यो. काही नाही तुझं वाटतं काही कारण नाही आता. काळकमध्ये डोंगर बघू शकता तुम्ही. इथं आल्या वेगळीच पॉझिटिव्ह एनर्जी. हो झेंडा आईच्या कलथावर फडकता.
चला आता लाईनीला थांबा, चला फटाफट. काय जायचं का वरती बघायला?
काय बघायचे? आधी बघितलं ना आपण.
हो, एकदा बघले ना तुम्ही. चला मग. आये आये आय माऊलीचा. सर सर वरती जर, अजून वरती जर. मित्र, अशा प्रकारे लाईन फुल मजा आहे. तशी खाली पोरं लागतात बरोबर, बाकी दुसरा काही नाही. प्रवीण सारखी माणसं असल्यावर काटेल तर माणूस. पण ठीक आहे, सगळी बघता ना हल्ली टेन्शन मध्ये आहे का आपल्याकडे. आवरे नाही सबस्क्राईब केलं तर भाई कावरी इज्जत वारा ना. हो बोलो, हो बोलो, हो मुंडे आलो, मुंडे आलो.
हो ना, हो मग. आम्ही जोरात बोल ना, Parth wayle आवाज दे ना.
हा नको ना रे, यावर्षी पाऊस पडेल का बोलो. हो हो हो. तर अशा प्रकारे मस्तपैकी दर्शन झालेला. गर्दी होती पण फटाफट फटाफट झाला दर्शन. नंतर आता गर्दी भरपूर वाढली, तर मनासारखं एकदम समाधानी दर्शन घेतले, कारण आतमध्ये काही व्हिडिओ व्हिडिओ काढत राहिलो नाही. आता व्हिडिओच्या नादान दर्शन होणे आपला, म्हणून बाहेर मोबाईल ठेवला साईडला. ना तरी आमची शानपणा करून ये. तुझ्या रंग होता ना फोन?
यो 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 मयूर.
यो याच्या रंग तरी. ए फोन घेतला माशी होता, फोन ठेव बोलतो, पाया पड नाही का बोलतो, तुला प्रेमाने समजा बोलतो.
समय का फोन होता माझ्याकडे होता.
याच्यापेक्षा उचकला फोन, याला याला इज्जतच नाही.
हाय म्हणा.
आणि ना आमचा पोरे आवरा हुशार आहे, फोटो काय करतो समय हो?
इंस्टाग्राम मधून काढतोय 15 प्रो घेऊन फायदा का?
काय आहे का नाही या पोरींसारखं धंदा आहे.
काय पोरींसारखं धंदा धंदा काय नाही, पण जरा येतात चांगलं.
आता याच्यानंतर कुठे जायचा?
हा नडाला 5 मध्ये नाही जायचं भाई.
आता बस झाला ना, चला मग जाऊ मस्त पैकी जाऊ.
गॉगल दे.
ब्लॉग लास्ट परत बघत राहा.
चष्मा काय तोंड करून चष्मा.
मयूर दादानी मोठी खरेदी केली, नवीन खरेदी केली, नवीन खरेदी खरेदी दाखव आपली.
अरे थांब, आबरू घालते. हे बघ, मूर्ती घेणार आहे मी.
आबरू नाही घालताय तू, दाखव आबरू.
मूर्ती.
आबरू जाऊ दे, आपली आबरू आहेच नाही. तू दाखव काय घेतले त्या. कुठे कुठे लपवलंय काय? काय काय घेतले दाखव.
गळ्यातला हार घेतलाय, गळ्यातला हार.
डेंजरच आमची पोर.
सोनं चांदी मिक्स आहे.
बारीकपणी ढोलक्या बिलक्या असायच्या, तशा इथे ढोलक्या दिसल्या. तर यो कसा लढायचा कसा रे पहिले ढोलकी झाला
ढोलकी दे.
ते म्हणजे ते तुला समजा नाही रस्त्यान बघतो का मग
मला तेच पाहिजे.
लढून दाखव कसा लोलाचा, कसा कसा हे असा असा ओढीत ओढीत नाची लागे.
मग आता लोळू इथं लोळू.
कसा तू असा लढायचा का? हे प्रेम तू कसा लढायचा? हा
मी असं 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 नाही रडायचो मी.
येतो मग कसा रडतो मग कसा एकदम एकदा एक एक डेमो, एक डेमो, एक डेमो.
भोंगा भोंगा. उम्मे!
पाहिजे म्हणजे पाहिजे
मला तेच पाहिजे.
तीच ढोलकी पाहिजे, तीच कलरची. आता कारण आहेत का? तर अशा प्रकारे आता घ्यायला आलो आम्ही प्रसाद आणि सगळ्या एक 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 सिलेक्ट केले. खाली प्रवीण बोलतो मी काही जाणार नाही का तुला वैली करले कारण शा घेतो का?
मला तीन दे. घेतो ना.
निघू तर नाही बोलत होता.
तुम्ही सगळे एक एक घ्या.
सगळं एक एक जा. यो शेट तीन का चार पण जेल यो. हे नुसतं ऑनलाईन, हे नुसतं ऑनलाईन.
प्रेम मला पण एक गेम आहे.
पैसे द्या आधी.
हा पैसे दे, पैसे दे.
त्यांना लगेच कॅश देतो तुला.
हा नाही लगेच लगेच.
चला, आपल्याला प्रसाद घ्यावा मग. सगळ्यांना लागलेली भूक ना. आपला मग नेहमीचा जो ठिकाण असतं बाई, एकविरेला आल्यावर खायला इकडं हॉटेल सुरतचा धाबा पहिला तिकडे. आता पद्धतशीर गाड्या बिऱ्या लावल्या ना, आता जाव भाई.
बाबा.
नाव ना वाचलं का तुम्ही?
कुठं आहे?
जाऊन दे, चार डोले लाव.
तर बघ होर्डिंग लागले बघ.
तो तो बघ, पक्का मोठं नाव. चला मग पद्धतशीर एकदम जेवू बिवू.
तो त्या साईडला पण आहे. एवढी झाड असते कडे ती.
जाम आहे 500.
प्रवीण बोलतो जाम दिले, मग तिथे आता हंडी बघ कशी आहे ती.
कडे दाखव जरा किती बारीक आहे.
ए, काय पण नको रे बोलू त्याला तू. ए, और थोड़ा लेट दे इसको, ये 2 घंटा लेट आया, इसकी वजह से लेट हुआ है हमको. याला टाकू नको याला. आले तर हलकाटच आहे.
आता भूक लागली भाई, थांब.
आवरी कशी भूक लागली तुला? सुन ना, सबको फटाफट दे, खाली दे, किसको दे, एक लेट द्या थोड़ा. 2 घंटा लेट किया इसने, शरम नाही त्याला, तरी पण बसतोय, हसतोय. मग बघ, बघतो कसा, बघतो कसा, आत्ता मारेन. तर पद्धतशीर आता आमचा जेवण बिवून झाले एकदम भारीवाला. या काय चालू करताय तू मागच्या? मस्त आता जेवलं बिवलं, आता एक पद्धतशीर आता सगळ्यांच्या ढेऱ्याला बाहेर ना. प्रवीण आता बोलतो नडाला जायचं, जायचं का नाही रे?
जाऊ जाऊ जाऊ.
हा, इच्छा नाही राहत जायची.
गाडी चालवत झोप
हे भिकमांगे आहे ना, फोटो काढायचात म्हणून जायला सांगतात, पण आता खरंच इच्छा नाही आमच्या. आता जेवलं पण एकदम भारी ना. सगळे आता झोपेच्या मूडमध्ये आहेत. जो गाड्या चालवणार आहे त्यांनी नीट चालवा. तर मित्र, अशा प्रकारे आता आम्ही भाई घाटान थांबल्यावर फोटो करायला, कारण प्रवीणची लई इच्छा होती, तर ते फोटो काढायच आहेत. तर त्यांनी बेशर्म्यासारखे रस्ताच कपडे बदलले, नवीन कपडे घेतलेला की फोटो काढायसाठी. 101 मॉडेल, कॅमेरामॅन एकच बरोबर आहे त्यांनी, हो समीर बारकोसा पोऱ्या.
हे बघ.
हे बरोबर आहे ना आता.
ये फोटो.
आलशी ब्लर करले, यो बा ब्लर करले.
ये बघ, इकडे बघ.
यो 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 नकली फोटोग्राफर यो.
हे बाई.
अरे तो बघ, तो मॉडेल त्रस्त झाला बघ. आणि या साईडला असे ऑइली काढल्यासारखे बसल्यात. काय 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 असे बसलेत, काय झालंय? काय गाड्या बघतोय काय? हा, किती गेला आता परत?
ए छपरी.
<laughs> अरे यो तर आपलंच आहे, हे आपला माणूस आहे. काही गाड्या नुसत्या रॉका रॉक रॉका रॉक करायला घेतल्या काय? हे मॉडेल तरी काय कालच्या वरती परत ओके सगळा.
लवडा तुला.
ए! आणि आपल्यासोबत आज खूपच म्हणजे तरी त्रास दिलेले व्यक्तिमत्व आहे आपल्यासोबत, खुद्द महेंद्र दादा आहे आपल्याकडे. तर तुला शरम लाज शरम अशी थोडी पण नाही ना?
नाही, पहिल्यावर सोडून दिलं ना मी.
बड़ा हरामी हो बेटा.
पहिल्यापासून सोडले ना, म्हणजे जिथल्या डिमांडला लागले तिथल्या सोडलीच ना अख्खी तुम्ही पुरी.
हो.
याने 2 तास लेट केला, 2 तास. यो भाई फोन केला याला, आज 6 वाजता निघत होता, याला 6:45ला फोन केला.
एडिट केल्यानंतर होऊन जाईल. कोण आहे तुम्ही?
बोलतो अ उठलं आता निघतोय बोलतो. यो तर भाई फोन रातपासून फोन बंद करून बसलेला, गरिबांचा देवदास. क क क करायचा कसली रील्स, कसली रील्स?
रील्स काढू. आहे कॉमेडी रील आहे.
काय ना कॉमेडी, तुझ्या नादाला लागला हो भाई, गावाने इज्जत जल की आमची.
कॉमेडी रील आहे. तुझ्या ब्लॉगला कोणती?
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
ब्लॉगला कोणती इम्पॉर्टंट भेटणार नाही, माझ्या रील्सला मस्त इम्पॉर्टंट.
काय काय झालं, काय झालं?
कॉमेडी झाले, रील्स लागले, रील्स कॉमेडी करू कॉमेडी.
जिंदगीची कॉमेडी झाली त्याच्या. तो बघ महेंद्र बरोबर बोलतो जिंदगी बरोबर झाली. बघ बसला रस्त्यावर. डेंजर डेंजर माणूस आहे आमचा. तर ठीक आहे मित्र, आता बघू पुढे थांबायचं आहे का नाही. चिक्क्या बिक्क्या तर भाई भरपूर घेतल्या.
बेकार सीन चालू आहे रे.
काय काय
सीन कसला बेकार चालू आहे म्हटलं.
अरे गाड्यानं फोटो करताना.
गाड्या कुणाच्या, फोन कुणाचं आणि फोटो काढते कोण?
गाडी तुझी आहे ना?
हा, एक गाडी माझी आहे.
फोटो पण, फोन पण तुझा.
माझाच आहे. आणि बोलतात कोणता फोटो काढताय.
नाही यांना बांधा बसवले ना, यांच्याबरोबर मी पण बसले आले. च्या गावान महेंद्र शेठ लाईफ बना देंगे. वा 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 महेंद्र वा वा, चमकतोय महेंद्र वा.
गाडीची रिफ्लेक्शन तोंडावर पडते, गाडीची रिफ्लेक्शन तोंडावर पडते.
नाद केला, नाद केला. तर मित्र अशा प्रकारे भाई आजची ट्रिप एक नंबर झालेली आहे. मस्त पैकी ekvira इथं दर्शन बिर्शन झालेला, सगळे पोट भरून खालेलं एकदम ना. फोटो बिटू तर जामच करले, प्रवीणनी तर हिशोबाने बाहेर करले, बरोबर ना. आणि अशीच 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 पुढची व्हिडिओ बघण्यासाठी अरे बोला, चला मग आता डायरेक्ट नेक्स्ट ब्लॉग मध्ये भेटू.